म्हणून या कलमाचा वापर सर्व अनुसूचित समाजासाठी आहे, फक्त एका कुठल्या जातीसाठी नाहीये.
हेच आहे ना?
आणि त्यामध्ये असणारे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आपल्याला.
हे दाबायचं का? सुरू झाली नाही रेकॉर्डिंग.
पाठिंबा दिलेला होता, ठाकूर समाजाने दिलेला होता आणि अनेक समाज बांधवांनी आपल्याला पाठिंबा दिलेला होता. सदाशिव साहेब आता दोन शब्द आपल्या समोर बोलतील.
याच्यानंतर मध्ये काय झालंय निवेदन वाचून दाखवून तुम्हाला सांगतील. मी अवघ्या 2 मिनिटात बोलणार आहे. सर्व समन्वय समिती, सर्व नेते मंडळी, या ठिकाणी तमाम मराठवाड्यातून महाराष्ट्रातून आलेला अन्यायग्रस्त आदिवासी कोळी बांधव मन्नेरवारलू समाज, आम्ही मन्नेरवारलू समाजाचा एक कार्यकर्ता आहे. मित्र, SIT ला घाबरण्याचं कारण नाहीये. कारण का SIT फक्त मन्नेरवारलू आणि मराठवाड्यामध्ये मन्नेरवारलू आणि कोळ्यासाठीच आहे का? अन्नाच्या पोटी अन्न जन्मतो, भिल्लाच्या पोटी भिल्ल जन्मतो. महादेव कोळी कोळी मन्नेरवारलूच्याच पोटी हे लोक जन्मत नाहीत का? हा प्रश्न विचारायची वेळ आपल्याला आलेली आहे. हे निकम्मी सरकार है. जो सरकार हमारे काम के नहीं वो सरकार को हम राज्य करने नहीं देंगे. आज यहाँ पे तय करो, तुपासाठी उष्ट खाणारी अवलाद कोणी समाजात जन्म होत असाल, कोणता नेता पैदा होत असाल तर पायातलं खेटर काढून हातात घ्या. पोटात आग जेव्हा ओटात येते तेव्हा क्रांती होते. म्हणून सर मी तुम्हाला इमानीद्वारे सांगतो, नागनाथ गिसेवाड नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांच्या सोबत आहोत. मन्नेरवारलू कोळी समाजाच्या सोबत आहे, समन्वय समितीच्या सोबत आहे. हा समन्वय समितीच्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा कोळी समाजाचं आंदोलन असेल तेव्हा तेव्हा मन्नेरवारलू समाज निश्चितपणे तुमच्या सोबत असेल. कोण काय म्हणतील याची पर्वा न करता एकीने पुढे यावं असं मी आवाहन करतो. मी आणि अमित कंतेवार माझ्या सर्व आलेल्या बांधवाच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले नांदेडचे व्यंकटजी मुदिराज हे थोडक्यात आपल्या भावना आपल्या समोर व्यक्त करतील.